Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. रोज रोज भाजीला काय बनवायचा प्रश्न येतोच ना, तर मग ही रेसिपी खास तुमच्यासाठी, चमचमीत आणि चटपटीत बटाट्याचे काचऱ्या किंवा काप. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अतिशय सोपी, झटपट होणारी आणि काहीच अजिबातही थोडेफारच याच्या साहित्यामध्ये होते, तर नक्की बनवा आणि टिफिनसाठीही खूप छान असा हा उत्तम पर्याय आहे. तर सर्वात आधी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आवश्यकतेनुसार मी ते 2 माप तेल टाकलेलं आहे, तुम्ही कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चम्मच जिरं टाकायचं. जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पाने आहेत 10 ते 12, ती टाकलेली आहे. एक चिमूट हिंग टाकले. बटाटा आहे तर थोडं हिंग टाकायलाच पाहिजे. आणि बटाट्याचे वरचे साल काढून असे जाडसर बटाट्याच्या चकत्या केल्या, अगदी पातळ नाही करायच्या, चाकूच्या सहाय्यानेच कट करून घ्यायच्या आणि ते पाण्यामध्ये ठेवायच्या. आणि त्यानंतर बटाट्याच्या जे चकत्या काप करून घेतलेले आहेत ते टाकलेले आहे. 10 मिनिटात रेसिपी तयार होते. डब्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी, मोठ्यांना, मुलांना, सर्वांनाही अतिशय छान वरण भात किंवा साईड डिश म्हणून एक तोंडी लावायला म्हणा किंवा मग साधं चपातीबरोबरही खूप खूप छान लागते. खिचडीबरोबर खा, अप्रतिम अशी याची टेस्ट येते. तर याच्यामध्ये बटाट्याचे काप टाकलेले आहेत, मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे 2 ते 3 मिनिट न उघडता वाफून घ्यायचे. म्हणजे आपला बटाटा थोडा जाडसर मी त्याचे काप केलेले आहे तसे, तर ते शिजतील, म्हणजे मऊसूत होतील वाफेने. आणि झाकण उघडून फिरून घेते.
आता यामध्ये सुके मसाले, इथे मिरची पावडर न टाकता मी इथे चिली फ्लेक्स घेतलेला आहे, नसेल तर त्याऐवजी तुम्ही मिरची पावडर टाका. 1 चम्मच चिली फ्लेक्स टाकला आहे, पाव चम्मच हळद आहे ती टाकलेली आणि धणे पावडर आहे पाव चम्मच, पाव चम्मच गरम मसाला आहे. गरम मसाला अगदी ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरीही त्या खूप छान लागतील बटाट्याचे हे काप. आणि इथे चाट मसाला टाका, त्याने छान चटपटीत अशी टेस्ट येणार. तर पाव चम्मच चाट मसाला टाकलेला आहे आणि मीठ चवीनुसार अर्धा चम्मचच्या जवळ असं इथे मीठ टाकलेलं आहे मी आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून आणखीन 2-1 मिनिट याची वाफ काढायची. म्हणजे वाफ म्हणजे ते मिक्स मसाले जे मिक्स करून घेतले ते तेलामध्ये छान फ्राय होतील आणि बटाट्याला छान कोट होतील ते आणि नंतर त्याची चव छान येणार. तर असं 2 मिनिटानंतर झाकण उघडून पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे बटाटा बघायचा की बटाटा शिजलेला आहे की म्हणजे किती शिजला आहे, शिजला की नाही. तर बटाटा थोडासा आणखीन शिजायला थोडं 2-1 मिनटं तरी लागतीलच, तर त्यामुळे मी त्यावर पुन्हा झाकण ठेवलेलं आहे आणि आणखीन 2 मिनिट वाफून घ्यायचे. इथे फक्त हे आपण फ्राय करतो आहे तेलामध्ये, याच्यामध्ये पाण्याचा अजिबातही वापर केलेला नाही आहे. आणि बटाट्याचे जे काप आहे ते किती शिजलेले आहेत, शिजले की नाही ते बघते तर बघू शकता व्यवस्थित असा हा बटाटा शिजलेला आहे. तर आता त्यावर ते शेवटी वरतून कोथिंबीर टाकते आहे.
आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. खूप झटपट होणारी ही भाजी आहे, नक्की ट्राय करा, बनवून बघा. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित एकत्रित आणि गॅस बंद केलेला आहे मी. आणि पुन्हा झाकण ठेवून ही 2-1 मिनिट आणखीन 2-3 मिनिट गॅस बंद केलेला आहे, ते तसंच ठेवायचं. वरतून थोडी आणखीन पुन्हा मी कोथिंबीर टाकलेली आहे. तर आपली भाजी तयार झालेली आहे, बघू शकता चमचमीत आणि चवीला अशी खूप छान चटपटीत भाजी तयार झालेली आहे. बटाट्याचे काचऱ्या काप भाजी म्हणा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा.